दरम्यान संत सोपान काकांच्या पालखी प्रस्थान आणि भजन भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या वारकऱ्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी. पण तत्पूर्वी ज्ञानोबा माऊलीचा जयघोष करत कशी पावली खेळली जाते ती दृश्य देखील आपण बघूया.
मालिकेमधील संत सोपान ज्ञानेश्वर महाराजांचे हे लहान बंधू आहेत आणि त्यांचा प्रस्थान सोहळा पंढरपूरकडे जाण्यासाठी आता प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या प्रस्थान सोहळ्यामध्ये मी वारकरी दाखवायचा प्रयत्न करतो कशा पद्धतीने भक्तिरसामध्ये तल्लीन झालेले आहेत. वारकऱ्यांचा खेळिया सुरू आहे, टाळ मृदंगाचा जयघोष केला जातोय आणि या जयघोषामध्ये प्रत्येक वारकरी हा तल्लीन झाल्याचंच पाहायला मिळतोय. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या घोषणा जयघोष देखील केला जातोय. तसं पाहिलं तर आता पाऊस या ठिकाणी देखील येत असताना या पालखी सोहळ्यामध्ये हे सगळे जे वारकरी सहभागी झाले ते मोठ्या प्रेमाने सहभागी झालेले आहेत. वारकी पालखी सोहळ्याचा काय आनंद आहे आपण समजून घेऊ. पालखी सोहळ्यामध्ये कशा पद्धतीने आनंद येतोय?
नाही आनंदाशी जोडा, ह्या आनंदाला जोडाच दुसरा नाही. हा आत्मसुखाचा आनंद आहे. या ठिकाणी येऊन हा भजनानंद सेवणं हाच मोठा आनंद आहे आणि ज्याला भजनानंद सेवता येतो त्यालाच पालखी सोहळ्यामध्ये आनंद मिळतो. मोकळ्या माणसाला तेवढा आनंद मिळत नाही. हा जो नाद आहे, vitthal टाळ vitthal दिंडी vitthal तोंडी उच्चारा, हे जे साधन आहे हे करत स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ vitthal, तुम्ही आम्ही खेळी मिळीन गदारोळी आनंदे. हाच आनंद म्हणजे ही खरी ही वारी आहे.